जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
सामाजिक कार्यकर्ते व युवकांचे प्रेरणास्थान माननीय श्री अर्जुन जुवे, संस्थापक अध्यक्ष डी एम बॉईज व एजे सामाजिक फाउंडेशन यांना कोरची हायस्कूल कोरोची येथे त्यांना वार्षिक क्रीडा महोत्सव पारितोषिक वितरण सोहळ्यासाठी आज प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित करण्यात आलं होतं. त्यांनी कोरची हायस्कूल कोरोचीमधील शालेय विद्यार्थ्यांना स्वखर्चातून बक्षीस वाटप केलं. आज कोरची हायस्कूल कोरोचीमध्ये सहा प्रकारचे खेळ घेण्यात आले होते. माननीय श्री अर्जुन जुवे यांनी विद्यार्थ्यांना खूप चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करून भविष्यामध्ये चांगले खेळाडू होण्यासाठी प्रेरणा दिली. तसेच तुम्ही आई वडिलांचा मान सन्मान करा, तुम्हाला काहीच कमी पडणार नाही, हा त्यांनी विद्यार्थ्यांना संदेश दिला. त्यांना या कार्यासाठी त्यांच्या फाउंडेशनमधले सदस्य आनंद कदम, विकी कांबळे, गणेश कुंभार, अनिल तिवडे, विनायक अल्दर, प्रथमेश जाधव, रंगाराव पुजारी, अनिल वडर, रुपेश चव्हाण, निलेश नरळे, सार्थक कोगे, सुरेश बंगोटी. सत्यमुख प्रतिनिधी राहुल भोळे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.